राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 4 जुलै 2024चे लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पारख ट्रेडिंग कंपनी येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहेत, कोणत्या प्रतीच्या कांद्याला नेमके काय भाव आज तिथे निघालेले आहेत ते आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण हैद्राबाद व बेंगलोर येथे आज कांदा भावाची अवकेची परिस्थिती नेमकी कशी होती तेही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला आपण पाहूयात की वांबोरी येथे आज कांद्याला काय बाजार निघाले.
3000 रुपये, 3000, 3000, 5, 10, 3025, 3025, 3025. डबल बी कर रे. ए या सात गुणे घे रे मामा इकडं.
3300,
3300 रुपये. काय माल आहे मामा? 33.25, 33.5, 34.75, 3400 रुपये, 34.25, 34.5, 3500 रुपये.
साडे 3400, साडे
तुम्हाला पिवळी पत्ती पाहिजे ना? 3500 रुपये, 3500 रुपये. फिटे काय करू? डबल बी कर रे. 18, 18.5, 19, 2000, 2000 रुपये, 2000 25, 1000 2100 रुपये, 21.25, 21.5, 22, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये.
म्हणा 50, म्हणा 2100, साडे 21,
आराम कर रे. 22.5, 23, 24, 25, 25.5, 26, सव्वा, साडे 27, 2700 रुपये.
2300, 25.5, साडे
एटी कर रे. 26, 28, सव्वा, साडे 29, 5, 10, 3000 रुपये, 3000, 5, 10, 3000, 25, 3025, 50, 3050, 3050.
26.5, साडे
डबल बी कर रे. 25, 26, 27, 27.5, 2800 रुपये, 28.25, 28.5, 2850 रुपये.
2600,
दादा आराम कर रे. रुपये 2900 रुपये, 3000 रुपये, 5, 10, 25, 50, 3100 रुपये, 31.25, 31.5, 32, 32.5, 3300 रुपये, 5, सव्वा, 3350 रुपये, 3350 रुपये.
3100, साडे 3300.
डबल बी कर रे.
बेंगलोर येथे 32,476 कांदा गोण्यांची आवक आज आली होती. गोल्टी या प्रतीचे कांदे 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदे 3100 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर हैदराबाद येथे आज 55 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 3600 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3200 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा 1500 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डॅमेज माल 1000 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.